आज आपण या कार्यक्रमात उपस्थित राहिलो, पण लाखोच्या संख्येने पुरंदर तालुका कार्यक्रमाला उपस्थित राहिला पाहिजे. 27/9/2024ला हा कार्यक्रम होणार आहे आणि आपण जरांगे पाटलांसाठी उत्स्फूर्त सगळ्यांनी पाठिंबा देऊन उत्स्फूर्त कार्यक्रमात सर्वांनी हजर राहावा. तरुण असतील, आमच्यासारखे वृद्ध असतील, असे तरुणांनी जास्तीत जास्त उपस्थिती राहून तुमच्या कल्याणासाठीच आम्ही या कार्यक्रमाला हजर राहून ही जी तुमची साथ आम्हाला मिळावी हीच उपस्थित तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवराय. आपला मराठा योद्धा माननीय श्री जरांगे पाटील यांनी साधारणतः आज 9वा दिवस आहे, आमरण उपोषण पुकारलेलं आहे. तरी या एवढं मोठं उपोषण पुकारलेलं असताना सरकारचं कोणाची त्यांच्याकडे लक्ष नाही आहे. तरी त्या जरांगे पाटलांच्या या आमरण उपोषणासाठी पाठिंबा देण्यासाठी येत्या शुक्रवारी दिनांक 27/9/2024 रोजी पुरंदर तालुक्याने बंदची हाक पुकारलेली आहे. तरी हा बंद 100% आपल्याला यशस्वी करायचा आहे. या बंदसाठी सर्व व्यापाऱ्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करायचं आहे. सर्व जास्तीत जास्त लोकांनी सहकुटुंब सहपरिवार शुक्रवारी 27 तारखेला शिवतीर्थ येथे सकाळी 10 वाजता जमायचं आहे. आपण सर्वांनी एकत्रित जाऊन तहसीलदारांना आपण निवेदन देणार आहोत. तरी हा एक दिवसाचा बंद 100% सर्वांनी यशस्वी करण्यासाठी जास्तीत जास्त बहुसंख्येने लोकांनी इथे जमा व्हावे, सर्वांनी हा यशस्वी पार पाडावे. हा खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांसाठी एक बंद पुकारून त्यांना खऱ्या अर्थाने पाठिंबा व्यक्त होईल. तरी सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून या पाठिंबा सहभागी व्हावे असं मी सर्व पुरंदर तालुक्यातील आम जनतेला आवाहन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही.
येत्या शुक्रवारी पुरंदर तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जरांगे पाटलांना पाठिंबा देण्याच्या निमित्तानं जी हाक दिली, त्या आपल्या या मोर्चासाठी आणि तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी खेडापाड्यातून, प्रत्येक घराघरातून प्रत्येक मराठा बांधव या ठिकाणी येईल याची आपण दक्षता घ्यायची. अरे भावांनो, आपलं काळीज तिळतिळ तुटलं पाहिजे की एक माणूस आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी जे आपण भोगलं ते त्यांना भोगायला लागू नये म्हणून आपल्या पुढच्या पिढीसाठी तो माणूस आपला जीव प्राण पणाला लावून लढतोय आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी जर मी घरात बसेल, घरात बसला तो मराठा कसला? प्रत्येक मराठ्यानं येत्या शुक्रवारी पुरंदर तालुक्यातल्या या शिवतीर्थावर हजर झालंच पाहिजे. सहकुटुंब यायचंय.
बांधवांनीच नाही, महिलांनी सुद्धा उपस्थित राहिले पाहिजे.
मी माझ्या कुटुंबातील सर्व मुले असतील, मुली असतील, माझी पत्नी असेल, सर्वांना घेऊन या ठिकाणी यायचं आहे.
कुटुंब, सहकुटुंब.
आपण सर्वांनी मिळून शुक्रवारी ह्या बंदमध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्व व्यापारी बांधवांना मी विनंती करतो की आपण या बंदमध्ये सहभागी व्हायचं आहे.
सर्वांना जय जिजाऊ. मित्रांनो, आरक्षणाची लढाई 1982-84 पासून आपली चालू आहे. तेव्हापासून मराठा आरक्षणासाठी झगडतोय, परंतु खऱ्या अर्थाने आतापर्यंत ज्या मराठा क्रांतीवीरांनी मराठा आरक्षणासाठी बलिदान दिले हे फार अतुलनीय आहे. परंतु ह्या बलिदानाची दखल आज तागायत कुठल्याही सरकारने घेतली नाही. मग ते सरकार शक्यता असो किंवा पंजाब असो, याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आता गेल्या 3-4 वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील झगडतायत. हे एकट्यासाठी नाहीये, ही संपूर्ण समाजाला, हे तो 12 बलुतेदार 18 पगड जातीचा जो काही समाज आहे, मराठा समाजाव्यतिरिक्तही इतर समाजांना आरक्षण कसं मिळावं यासाठी तो माणूस झगडतोय. याच्यामध्ये आज तागायत मराठा समाजाने कायम मोठ्या भावाची भूमिका पार पाडलेली आहे. परंतु आता काही लोक आंदोलनाला बसतायत, जे माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज तागायत मराठा समाजाने कुणाचं आरक्षण जावं म्हणून कधी आंदोलन केलं नाही, याची वेळही कधी येणार नाही आपल्यावरती. परंतु मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून काही जातीयवादी लोक त्या आपल्या आरक्षणासाठी विष कालवून आपल्याला आरक्षण कसं मिळवून द्यायचं नाही यासाठी प्रयत्न करत आहेत. गेले 10 दिवसापासून, 9 ते 10 दिवसापासून मनोजदादा पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण मराठा सकल पुरंदर मराठा समाजाच्या वतीने येत्या शुक्रवारी 24/9 आपण तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी इथं जमणार आहोत. तर माझी सर्व पुरंदर तालुक्यातील तमाम जनतेला विनंती आहे की आपण या मनोजदादा जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
गेले 9 दिवस झाले त्यांनी उपोषण चालू केलेलं आहे. त्या उपोषणासाठी आपण त्यांना पाठिंबा देण्यासाठी 27/9/2024 रोजी शुक्रवारी आपण पूर्ण पुरंदर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने बंद ठेवण्याचं आव्हान करत आहे आणि मनोज जरांगे पाटील यांना पूर्ण पाठिंबा देण्यासाठी आपण सर्व सकल मराठा समाजाने, व्यापाऱ्यांनी, सर्व समाजमधल्या बांधवांनी, सर्व बारा बलुतेदार बांधवांनी सर्वांनीच पाठिंबा द्यावा हीच सर्वांना सकल मराठा समाजाच्या वतीने विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय. सकल मराठा समाजाच्या वतीने पुरंदर तालुका बंदची हाक दिनांक 27/4/27 रोजी 24 रोजी देण्यात आलेले आहे. तरी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची आज 9वा दिवस आहे. त्यांची तब्येत जास्त खालावल्यामुळे त्यांना पूर्ण पाठिंबा देण्यासाठी पुरंदर तालुक्याच्या वतीने संपूर्ण बंद ठेवण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी त्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा.